फायरिंग करून पाकिस्तानासारखा ओढून घेतोय त्रास. हो, फायरिंग करून पाकिस्तानासारखा ओढून घेतोय त्रास. भारतीय लोकांचा अभ्यास बघून तुमचा पळून गेला या बॉस. हो, फायरिंग करून पाकिस्तानासारखा ओढून घेतोय त्रास. भारतीय लोकांचा अभ्यास बघून तुमचा पळून गेला या बॉस. शेजारी समजून चांगलं आहे उमजून, हो शेजारी समजून चांगलं आहे उमजून, आमचा शांत बस कसा बॉस. दिलं मोदीला पेटून आणलं का उठून, आता तुमचं होईल कसं. अरे करून फायरिंग वाट लाव तुझी थाटात, हो करून फायरिंग वाट लाव तुझी थाटात. तुला पाणी भेटणार नाही घात तुझ्या त्या माठात. हो तुला वाटलं सोडल्या वाणी, नाही आम्ही सोडणार, नाही आम्ही सोडणार. तुला आम्ही मारणार, तुला आम्ही मारणार, मारून आम्ही उरणार. सोडून मिसाईल करून हमला वाढू भारताची शान. हो सोडून मिसाईल करून हमला वाढू भारताची शान. अरे पाकिस्तान कुठे गेला रे, पाकिस्तान कुठे गेला रे, पाकिस्तान.